काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री रामानंद महाराजांच्या उत्सवात सर्व मंडळी अगदी झटून अंगमेहनतीची कामे करीत. दरवर्षी उत्सव वाढत्या प्रमाणात होत होता. 38 सालच्या उत्सवात पाण्याचा खूप तुटवडा पडला. नदीला पाणी नाही, तळ्यात पाणी नाही आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीची पंगत. पाणी भरणारा भगवती बिचारा दिवसभर पाणी भरून थकून गेलेला. मग काय, या सर्व मंडळींनी गावात घरोघरी जाऊन भांडे, घागरी, बादल्या गोळा केल्या आणि रात्री देशपांडेंच्या ताडाच्या विहिरीपासून थेट मंदिरापर्यंत रांग लावली आणि जय जय श्रीराम जय हरी श्रीराम च्या जयघोषात सर्व पाणी भरले. लहान मुले तर हे पाहून आनंदाने जय जय श्रीराम जय हरी श्रीराम म्हणून नुसती नाचत होती आणि पुढे प्रत्येक उत्सवात ही सेवा होऊ लागली. त्यावेळी कोणी कोणती सेवा करावी हेही ठरलेले असे. त्या सेवा जणू वाटूनच घेतलेल्या होत्या. त्या सेवा म्हणजे श्री महाराजांची पूजा अर्चा, वेदशास्त्र संपन्न यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे, नानाचार्य, आबा दंडे, अण्णाजी माई, नानाजी काळे, तुकाराम गुरु धर्माधिकारी. कोठीघर सेवा सुपडाभाऊ माकोडीकर, त्र्यंबकराव संगमनेरकर. पहारा देण्याची सेवा रंगनाथ पंत अंजनकर, नारायणराव व देवीदास पंत अंजनकर. गायन सेवा आबासाहेब डोंगर शेवलीकर. वेदसेवा तुकाराम गुरु धर्माधिकारी, यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे, नानाचार्य सखाजी शास्त्री शुक्ल. प्रसादाचे आमंत्रण व दासबोध वाचन सेवा वामनराव अंजनकर. कीर्तन सेवा बाबासाहेब मेरेकर. भाट रथारोहण, जोहार व रथात पादुका ठेवण्याचा मान देसाई देशपांडे यांच्याकडे होता. रथ बांधणे बाळाभाऊ मिस्त्री, बंडाप्पा व सखाराम पोद्दार यांच्याकडे होते. स्वयंपाक पाकसेवा गणपतराव उर्फ बंडू माई, भगवंतराव कळमनुरीकर, बाळाभाऊ देशपांडे, दाजीसाहेब देशपांडे, दिगंबरपंत देशपांडे हे करीत. पोळ्या करणे, वाढणे ही सर्व सेवा सर्व भगिनी मंडळ देशपांडे, माई, दंडे, शुक्ल या सर्व माता भगिनी करीत. 4 दिवस त्या कधी घराची पर्वा करीत नसत.
वरील सर्व मंडळी तन मन धन पूर्वक सर्व सेवा करीत. केवढा उत्साह व केवढी प्रसन्नता होती. भोजन समयी श्लोकांचा भडीमार व अखंड जयजयकाराचा घोष. रात्री कीर्तन, प्रवचन, सकाळी काकडा आणि काकडा झाल्यावर रघुपती राघव राजा रामच्या घोषात पावल्या. श्री महाराजांबरोबर पावल्या खेळतानाचा तो आनंद काय वर्णन करावा. रात्रंदिवस मंदिरात रघुपती राघव राजारामच्या पावल्या खेळीत पहारा आणि मंडप दिलेल्या बाहेरील पटांगणात जय जय श्रीराम जय हरी श्रीरामचा सारखा घोष. 5 मिनिटे देखील फालतू गप्पा नाहीत. रात्रंदिवस सर्वत्र सारखा नामघोष. उत्सव आटोपून घरी गेल्यावर 8-8 दिवसपर्यंत कानात तोच नामघोष सारखा घुमत असे. श्री महाराज म्हणजे करुणेचे सागर, करुणेचं साकार रूप. दीन, दुःखी, अपंग, आंधळे, पांगळे, परित्यक्त, निराधार अशा कोणीही श्री महाराजांकडे यावं, दयेची याचना करण्याची आवश्यकताच नसे. श्री महाराज त्याची सर्व परिस्थिती जाणून त्याचा सांभाळ करीत, त्याच्यावर कृपामृताची वृष्टी करीत. म्हणूनच दीन अनाथांना श्री महाराजांचं घर म्हणजे हक्काचं माहेरच वाटत होतं. अहो, साधू संत महात्म्यांना जेथे महाराज माहेर वाटत होते तेथे सर्वसामान्यांना तर वाटणारच ना. महाराज म्हणजे साकार झालेलं परब्रह्मच. त्यांच्याकडे आश्रयास आलेले सर्वच लोक आपलं सुख दुःख अडीअडचणी अगदी निसंकोचपणे श्री महाराजांना सांगत असत. श्री महाराजही अत्यंत आपुलकीने सर्वांचंच म्हणणं ऐकून घेत व रामायण महाभारतातील कथांच्या आधारे त्यांचं समाधान करून मातेच्या ममतेने त्यांचा सांभाळ करीत. असो. साधक हो, परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज सर्व मंडळींना कसं प्रेम लावीत, त्यांचा सांभाळ कसा करीत व अडल्या नडलेल्यांना कशी मदत करीत हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.